जिवंतपणीच नरक यातना भोगणारी पंचाहत्तर वर्षीय आजी, माणुसकीचं गुदमरलेलं नातं आणि ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षाची अमानुष कहाणी. रिसोड तालुक्यातील मसलापेण येथील पंचाहत्तर वर्षीय सरस्वती आनंदा ढोले या आजीवर आज जिवंतपणीच नरक यातना भोगण्याची वेळ आली आहे. घराभोवती घाण, गटाराचे साचलेले पाणी, वराह, कुत्रे, विंचू, साप यांचा वावर आणि या सर्व जीवघेण्या परिस्थितीत आजीला आपला उदरनिर्वाह चालवावा लागतोय. चार मुलं असूनही कोणीही जवळ नाही. आजी घरात एकटीच आणि या परिस्थितीने त्रस्त. अनेक वेळा ग्रामपंचायतीचे सरपंच आणि पोलीस पाटलांकडे विनवण्या करूनही मदतीचा एकही शब्द मिळाला नाही. दगडालाही पाझर फुटावा अशी ही आजीची कथा. परंतु सरपंच आणि पोलीस पाटलांच्या माणुसकीला अजूनही जाग आलेली नाही. पंचाहत्तर वर्षांची ही आजी आज विचार करतीये, असल्या माणुसकी हरवलेल्या जगात जगण्यापेक्षा मरण योग्य. माणुसकी झोपली आहे की संपली हा प्रश्न आता संपूर्ण तालुक्यापुढे उभा आहे. रिसोड मालेगाव विधानसभेचे आमदार अमित झणक, तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किशोर लहाने आणि इतर जबाबदार प्रशासनाने या आजीच्या व्यथा ऐकून तिच्या नरक यातनेची दखल घ्यावी आणि दोषी असलेल्या ग्रामपंचायतीचे सरपंच व पोलीस पाटलांवर कठोर कारवाई करून आजीला न्याय द्यावा, हीच सर्वसामान्य जनतेची आर्त मागणी आहे. पंचाहत्तर वर्ष पूर्ण करून शहात्तराव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृद्धेला आता तरी या गटाराच्या नरकातून मुक्ती मिळेल का, हा प्रश्न गावकऱ्यांपासून संपूर्ण तालुक्याच्या अंतकरणाला भिडतोय. माझ्यावर जिवंतपणीच नरक यातना भोगण्याची वेळ आली असून याला सर्वस्वी ग्रामपंचायतचे सरपंच व पोलीस पाटील जबाबदार असून माझ्या घराभोवती गटाराचे साम्राज्य निर्माण झाले असून माझ्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. मी सरपंच व पोलीस पाटील यांना वारंवार विनवणी करूनही मला माझा उदरनिर्वाह गटाराच्या साम्राज्यातूनच करावा लागतोय. यामुळे जिवंत राहिल्यापेक्षा मरण आलेलं बरं असं माझ्या असे विचार माझ्या मनात वारंवार येत असून या नरक यातनेतून माझी कधी मुक्तता होईल किंवा मानवी हृदयाला पाझर फुटून माझी या गटाराच्या नरक यातनेपासून मुक्तता होईल का, असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित होत आहे. अशी भावनिक साथ घालताना Dhumakul Maharashtra Newsशी बोलताना पंचाहत्तर वर्षीय आजी सरस्वती आनंदा ढोले आपल्या डोळ्यातील अश्रूंना वाट करून बोलत होत्या. केशव गरखळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.